नमस्कार, मी priya wakde. या काही दिवसामध्ये आम्ही बऱ्याच स्त्रियांच्या भेटीगाठी घेतल्या. त्या माठावर बनवणारे पातळ बाटी म्हणजेच मांडे, मांडेवाली असो की अधिकारी असो, कधी घरोघरी जाऊन भांडे घासणारी स्त्री असो की हॉस्पिटलमध्ये जाऊन मरिजांचा इलाज करणारी, अशा प्रत्येक स्त्रियांच्या भेटी आम्ही आमच्या या शृंखलेमध्ये घेतलेल्या आहेत. आमचा मानस एकच की स्त्रिया ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण कशा निपुण आहोत ह्या दाखवण्याचा आमचा एक प्रयास होता. त्यामध्ये आम्हाला आलेले अनुभव हे फार भन्नाट होते. म्हणतात एक हरिवंशराय बच्चन यांची एक कविता मला फार आवडते. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेके चलती है, चढ़ती दीवारों पर हर बार फिसलती है. मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न अखरता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. अगदी याच पंक्तीप्रमाणे आम्ही स्त्री आहोत. शिखराला पाऊल एक एक सर करत आम्ही शिखर गाठू. ह्या शृंखला आपणासमोर ठेवताना मला फार आनंद होतोय. माझ्याबरोबर माझ्या सोबतीला माझी छोटी सखी होती रुबीना खान, तिने मला फार मदत केली, तिच्यामुळे आणि हे सगळं शक्य झालं. या शृंखला आपण नक्की बघा. प्रत्येक स्त्रीचा एक वेगळा अनुभव, प्रत्येक स्त्रीचं वेगळं जगणं. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
नमस्कार, मी डॉक्टर लीला भेले, फुले आंबेडकरी चळवळीमधली पन्नास वर्षापूर्वी कार्यकर्ता भगिनी. खरं तर महिला दिनाच्या आपल्याला शुभेच्छा द्यायच्या आहेत, मनापासून शुभेच्छा.
खूप चांगलं मार्गदर्शन प्रेक्षकांना मिळत आहे. मॅडम, मला एक जाता जाता शेवटी एक प्रश्न, तुमच्या आवडतं गाणं?
आवडतं गाणं आवडतं गाणं खूप आहे, पण तरी सांगते, सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई.
सात समंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई. अगदी म्हणजे, पण हे गाणं कुठल्या एका पुरुषासाठी किंवा एखाद्या व्यक्तीसाठी नाही, तर हे गाणं चोरासाठी असू शकतं किंवा गुन्हेगारासाठी असू शकतं असं आम्ही मानतो. आणि आजचा हा गप्पा इथेच संपवतो. धन्यवाद मॅडम, तुम्ही आला, आम्हाला तुमचा इतका अमूल्य वेळ दिला.
धन्यवाद. Thank you.
पुन्हा एकदा तुम्हाला महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला देखील.
मी प्रज्ञा गेडे फुलझेले, राज्य कर अधिकारी, जी एस टी डिपार्टमेंट, अमरावती. आज महिला दिनानिमित्त माझ्या सर्व मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा देते. निसर्गाची सर्वात सुंदर अभिव्यक्ती म्हणजे स्त्री. जगात जे जे काही सुंदर आहे ते फक्त आणि फक्त स्त्रीच्या अस्तित्वामुळे आहे. म्हणून मी आज स्त्रीबद्दल दोन शब्द असे.
जागतिक महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जागतिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. झालं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सीमा तेलंगे लोखंडे. महिला दिनाच्या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देते. स्त्री म्हणजे जननी, स्त्री म्हणजे माता, स्त्री म्हणजे निर्माती, स्त्री म्हणजे सृजनशीलता, स्त्री म्हणजे घराचं घरपण, स्त्री म्हणजे लक्ष्मी, स्त्री म्हणजे माया. या अनंत अलंकाराने जन्माला आलेल्या या संपूर्ण स्त्रियांना दोन हजार पंचवीस या वर्षाला येणाऱ्या महिला दिनानिमित्त सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.
मी डॉक्टर सौ वर्षा रोहिदास चव्हाण, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ, आशीर्वाद मॅटर्निटी होम, Yavatmal, आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. Wish you all a very happy day.
भांडे घासतो घराघरी. हारली नाही, माझी परिस्थिती लय खराब आहे. माझ्या ना हिमतीनं काम करतो मी. तुम्ही हिमतीनं जगा. महिला मंडळीचे बायांले शुभेच्छा. हो.
कसे तुम्ही हिमतीनं काम केलं?
हो ना.
कसं काम केलं?
चांगलं काम केलं. आता कुठे धाडतो?
नमस्कार. नमस्कार. आणि सर्वप्रथम तुम्हाला महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, Yavatmal. जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या सर्व भगिनींना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी इंजिनियर प्रतिभा पवार, ॲक्ट्रेस, संस्थापिका प्रतिभा फाउंडेशन, अध्यक्ष दादासाहेब फाळके चित्रपट युनियन, अध्यक्ष Inner Wheel Club of Yavatmal West, international model आणि इव्हेंट ऑर्गनायझर. आज जागतिक महिला दिनाच्या आपल्या सर्व महिलांना, स्त्री शक्तींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आठ मार्च जागतिक महिला दिन. आपल्या सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी मनीषा आकरे Yavatmal वरनं बोलत आहे. Hockey Association of District Yavatmal secretary, Hockey Maharashtra vice president, Hockey India unit member. धन्यवाद.
Chandrakant Sardar, Swami Vivekananda माध्यमिक विद्यालय चिमणा बागापूर येथे एकोणीसशे नव्याण्णवपासून कार्यरत आहे.
सर्वांना, सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव विजया राजेश हुडे. मी एस टी महिला चालक प्लस वाहक आहे आणि आठ मार्च हा महिला दिनानिमित्त माझ्या सगळ्या मैत्रिणींना, सगळ्या महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
मी मंगला मुन, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, Yavatmal. माझ्या सर्व मैत्रिणींना आणि सखींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. जय.
जागतिक महिला दिन. ज्या ज्या महिला प्रखरपणे व्यवस्थेच्या विरोधामध्ये झगडतात, लढतात, अशा सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. प्रमोदिनी रामटेके, Yavatmal.
मी doctor Pragya Subhash Jamdhane, B M S M D, assistant professor in Dravyaguna department in D M M Ayurveda college, Yavatmal. मी आपणा सर्वांस जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. हॅपी.